उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गृह विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत सध्या बैठक घेत आहेत. राज्यात सुरू असलेले आंदोलन, कायदा सुव्यवस्था, पोलीस भरती आणि पावसाळी विधानसभा अधिवेशन या संदर्भात सध्या ते आढावा घेत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सध्या गृह विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक सुरू आहे. राज्यातल्या विविध प्रश्नांवर या बैठकीत चर्चा होते. राज्यात सुरू असलेले आंदोलन, कायदा सुव्यवस्था, पोलीस भरती आणि पावसाळी विधानसभा अधिवेशन या संदर्भात सध्या आढावा घेतला जातोय. बैठकी संदर्भातले सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, सध्या उपमुख्यमंत्र्यांची गृह विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक होतीये, बैठकीमध्ये कशा पद्धतीने चर्चा होती?
उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे पद देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि याच अनुषंगाने आज मरीन ड्राईव्ह या ठिकाणी असलेला पोलीस मुख्यालय आहे जिमखाना, त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी महत्वाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक बोलावलेली आहे. येत्या विधानसभा सत्र चालू आहे, पोलीस भरती सुरू आहे, त्याचबरोबर आरक्षणासंदर्भातले जे आंदोलन सुरू आहेत या सगळ्या संदर्भात कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहावी यासाठी स्वतः गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांसोबत बैठक बोलावलेली आहे. अशा प्रकारचा कायदा सुव्यवस्था जो कुठेही बिघडू नये या संदर्भात आणि त्याचबरोबर इतर काही प्रश्न असतील, त्याचबरोबर पोलिसांचे काही प्रश्न असतील, या सगळ्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती मिळते आहे.
नक्कीच मनोज, या बैठकीत काही निर्णय घेतले जातात का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
पाऊस वाढणार आहे, त्याच्यानंतर आचारसंहिता येणार आहे आणि त्यामुळे मग या चाचण्या जर खूप पुढे गेल्या तर त्याचा मुलांच्या भविष्यावर परिणाम होतो. कारण अनेक लोकांकरता मग ती शेवटची चाचणी ठरते, अनेक लोकांचं वय निघून जातं, अनेक लोकांना सेकंड चान्स मिळत नाही. आणि म्हणून ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या ठिकाणी त्यांना पुढच्या तारखा दिलेल्या आहेत, पण ज्या युनिट्समध्ये पाऊस नाही त्या युनिट्समध्ये ते कंटिन्यू केलेलं आहे. यासोबत अशा देखील सूचना आम्ही दिलेल्या आहेत, कारण मुलं खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चाललेले आहेत, त्या मुलांकरता काही फारशा व्यवस्था त्या ठिकाणी नाहीत. मुलं अनेक वेळा आपल्याला बस स्टँडवर वगैरे देखील झोपलेले त्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे युनिट्सला ते देखील आम्ही सांगितलेलं आहे की तुमच्या तुमच्या वतीनं कुठे मंगल कार्यालयांमध्ये किंवा कुठे जर त्यांची व्यवस्था करता आली तर ती करायचा प्रयत्न करा असे.